हे सगळ्या हे राऊंड आमच्या आणि निसर्गाची. किती दिवस अगोदर पाऊस आला?
पहिले काय म्हणतात हे.
कसे झाले ते?
लय बाबा, आम्ही लय गरीब माणसं आहेत. आम्ही काय लय मोठे नाही श्रीमंत. लय आमची लय आती नुकसान झाली. कसं काय करायचं आम्ही, कसं जगायचं शेतकऱ्यांनी? हा, किती काय आहे हे? लय अवघड झालं.
किती किती नुकसान झालं मावशी? किती असते ना?
लय आंबा आहे ह्यो, 9-10 हजार, 10,000 आंबा आहे ह्यो, थोडा थिडा नाही.
9,000 आंबे आहेत.
आम्हाला एक प्यायची बारी झाली. आम्ही गरीब माणसं आहेत. आम्ही इतकं हे करून आमच्या लेकरा बाळाला खायला नाही ना. आम्ही एक आंबा तोडा तर लेकराला तडकिनी चापट हानीत. आणि आज एवढी आमची नुकसान झाली. आम्ही कसं जगायचं, काय करायचं जगून?
हे मे महिन्यात असं.
लय अवघड झालंय, जगण्याची इच्छाच नाही राहिली आमची. चढले तर हे लय अवघड झालं आमचं, <laughs> बेकार झालं. काय करावं आम्ही आता शेतकऱ्यांनी? याला कोण घेईन?
असं असं बसा मावशी हो का?
तर काय करावं आम्ही शेतकऱ्यांनी, कसं जगावं आता? काय आमचं सीए सांगा ना तुम्ही. आमच्या लेकरा बाळ कशावर जगावं? आम्ही कशाने कर्ज तोडावं? आज आम्ही एवढा खर्च केलेला. हा, आमची जगायची सुद्धा इच्छा नाही राहिली. इतकं नुकसान आमचं झालंय. आम्हाला शेतकऱ्यांनी काय करा? मनानेच अशी पोटात आग पडती. 10,000 आंबे तर थोडे थिडे नाही तर, आणि त्याच्यात आम्ही मरणाचं कष्ट केलेलं आहे. आणि आज एक आंबा आम्ही एक रुपयाचं अजून फळ विकलं नाही, एक रुपयाचं सुद्धा फळ विकलं नाही. तर ह्या असं पावसाने वळून बसल्या अवकळवान्या. आम्हाला याच्यावर काहीतरी हे करून शेतकऱ्याला आम्हाला उलतीली का व्हायना, पण शासनाने मदत करावं, नाही तर आमची जगायची सुद्धा हे नाही राहिली. आम्ही लोकांचा मरणाचा पैसा काढून आम्ही त्याच्यात औषध पाणी हे केले.
आंबे कसे झाले तर कसं काय कोण घेणार आहे याला सांगा ना तुम्ही, घेईन का कोणी याला? एका रुपयाचा सुद्धा आंबा विकला नाही, एक रुपयाचा सुद्धा कोणी हाड्या म्हणत नाही याला. एकच विनंती आहे सरकारला की काहीतरी आम्हाला मदत करा, आमची काहीतरी जगण्याची पुढे उली तिली का व्हायना फळा का बघण्याची आमची इच्छा ठेवावा. आमचे लहान लहान लेकरं आहेत, आज आम्हाला एक रुपया म्हणतात तर बघा ना, आम्ही लोकांचं कर्ज काढू काढू या आंब्याला खत पाणी केलंय. अख्खा आंबा आमचा सगळा सडून गेलाय. आम्ही लय गरीब लोक आहेत, आम्ही खूप कष्ट केलं, खूप त्याच्यात हे केलं. आम्ही लेकरांना सुद्धा कधी आंबा तोडून दिला नाही. आणि एवढं 7 लाख रुपये खर्च करून आज आम्हाला एक रुपया सुद्धा भेटायला तयार नाही. आणि एक रुपयाचा सुद्धा आम्ही आंबा विकला नाही, की आम्ही खाल्ला सुद्धा नाही नीटनीटका ह्या इकरीसाठी, का आता आमचा लय खर्च झाला होता. म्हणून आम्ही एकदम तळतळीने कष्ट करून हे पिकिलेलं एक घास पण खायला नाही आमच्या तोंडात भेटलं. माझ्या मुलांनी हे सगळं सगळं सोडून हे आंब्याचा बाग तयार केला, एवढा मोठा 10 एकराचा आंब्याचा बाग आहे. याच्यात काही सुद्धा आम्हाला परापत नाही घडली. आम्ही काय करायचं, कसं जगायचं? आमचे लहान लहान मुलं येतं, लहान लहान लेकरं येतं, आम्ही एक सुद्धा त्यांना कैरी तोडून देत नसत. मग याच्यापेक्षा काय आम्ही करायचं, जगायचीच काय इच्छा आहे सांगा ना तुम्ही. 7 लाखाचा, 7, 7.5, 8 लाखापर्यंत आमचं नुकसान झालं. हे आंबाच काय थोडा आहे का सांगा ना. आम्ही एक आंबा अजून विकलाच नाही, आताशी सुरुवात केली ती तर ह्या पावसाने असं केलं. आमची काय मागणी, आम्हाला फक्त आमचं नुकसान उली तिली का व्हायना, पण कळकळीची विनंती, आम्हाला भरपाई द्यावा. सर ते हे तलाठी भाऊसाहेब आलते तेवढे.
माझं नाव धनंजय कारभारी गर्जे, राहणार पाटसरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील मी एक युवा शेतकरी आहे. आज माझं 40 टनाचं आंब्याचं 10 एकर क्षेत्रामध्ये माझा 10,000 झाडाचं मी प्लांटेशन केलेलं आहे. आज ह्याचं मातीमोल झालं, हे मातीमोल झालं आहे. आज काही त्याच्यामध्ये एक रुपयाचंही प्राप्ती नाही आहे. आणि आज शासन सांगतं की तुम्ही नवउद्योजक नोकरीच्या पाठीमागे न लागता शेतीच्या पाठीमागे लागा. ठीक आहे, आम्ही कर्ज काढलेत, उसने केलेत, पासने केलेत. आज आमच्यावरती खूप हालाकीचे दिवस आलेत. जर आज ह्या आंब्यामधून जे मी 40 टनाचं उत्पन्न धरलं होतं, ह्या 40 टनामध्ये मला एक रुपयाही आज फायदा नाही ह्याच्यामध्ये. जर इकताले लाखो रुपयाचे नुकसान झाले. आज जर शेतकरी कचा जर युवा शेतकऱ्यांचा जर काना मोडला तर शेतकरी पुन्हा शेतीमध्ये का हे करतील, का ते परत हे होणार नाहीत आणि का बेरोजगारी परत या राज्यामध्ये येणार नाही आहे. जर शासनाला खरोखर जर आज शेतकऱ्यांची खूप म्हणजे वाटत असेल, या शेती, भारत हा शेतीप्रधान देश आहे, तर या देशासाठी म्हणजे या शेतकऱ्यांसाठी शासनाने काहीतरी योग्य पावले उचलावेत आणि हे कर्जमाफी किंवा कुठलं तरी एक ठोस असं हे देऊन शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी. आज शासनच मायबाप आहे.